जे फूल आहे ना त्याला आमच्या ह्याच्या भाषेमध्ये, आमच्यामध्ये कोकणाच्या लँग्वेजमध्ये गौरीचे हात बोलतात. मग ज्यावेळेस आपली गवर वगैरे येते ना, गवर गणपती, त्यावेळेस हे वरती जी वरती टांगावं लागतं. वरती जे दिसते ना बावली केलेले, ते रानातल्यांपासून संरक्षणासाठी, म्हणजे त्यांना वाटतं की ते माणूस उभा आहे. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये सं मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. गणपतीसाठी आम्ही सगळे गावाला आलो होतो. तर गणपती विसर्जन झालं. गणपतीचे कशी आतुरता असते एक महि एक दोन महिन्यापासून ते आतुरता होते. गणपती बाप्पा आपल्या गावाला गेलेत, विसर्जन झालं. तर आता आम्ही चाललेलो आहोत, तर थोडी गावाकडची कामं आहेत. कामं म्हणजे कुठं आता झाडं वगैरे लावलेले असतात ना, त्याच्यामध्ये गवत असतं, तण असतं. तर ते कसं पहिले लोकं काढायचे वगैरे, कसं त्यावेळेस भाजावण वगैरे करायचे ना, तर शेतीसाठी वगैरे लागायचे त्यावेळेस गवतं वगैरे. तर आता एवढे शेती वगैरे जास्त कोण करत नाही, त्याच्यामुळे गवत काढणे होत नाही. तर ते गवत कसं आपल्या ह्याच्यासाठी गवत काढावं लागतं, नाहीतर काय होतं, समजा आग वगैरे लागली, वनवा वगैरे लागला ना, तर कसं ते आग वगैरे वनवा वगैरे लागला ना जंगलमध्ये, तर जी झाडं वगैरे असतात ना ते हुरपलतात, म्हणजे खराब वगैरे होतात, जळून जातात. त्यासाठी ते गवत वगैरे काढावं लागतं. आणि झाडांना पण कसं जोम लागतो, जोर येतो. नाहीतर गवत वगैरे असेल ना तर जेवढा पण वगैरे खतपाणी वगैरे टाकू ना, ते पूर्ण हेच घेतात, म्हणजे कसं गवतांना लागतं, झाडांना एवढं हंड्रेड पर्सेंट मिळत नाही. त्याच्यामुळे गवत काढणं जरुरी असतं. आम्ही तर आता गवत कसं झाडांच्या मुदातलं तर आहेच काढलं आहे, माणसाकडून वगैरे काढले हाताची. आणि ते औषध वगैरे कसं केमिकल असतं ना, तर ते झाडाच्या मुदाशी मारलं तर वगैरे झाडांना वगैरे लागलं ना तर त्यांना इजा इजा म्हणजे थोडी हे व्हायचा धोका असतो, लागलं तर मरणाचा धोका किंवा हे होतं त्यांना. त्याच्यामुळे ते हातात ते गवत आम्ही काढलेलं माणसाकडून, म्हणजे बाकीचं जे गवत आहे ना तर ते आम्ही औषध मारून करणार आहोत. तर काल आम्ही निघालेलो होतो औषध मारायला, पण तेवढ्यात पाऊस आला. ते कसं औषध मारल्यानंतर ना जरा सुकं पाहिजे, म्हणजे नाहीतर कसं पाऊस वगैरे पडला ना तर ते औषध जे मारलेलं असतं ते पाणी याच्याने धुपून जातं पाण्याने वगैरे. तर त्याच्यामुळे औषध मारल्यानंतर कमीत कमी एक दोन तास तरी ऊन पाहिजे, म्हणजे कसं ते औषध लागलं पाहिजे गवतांना, नाहीतर नाही लागलं तर मग ते गवत मरणार नाही. औषधं पण काहीतरी दोन प्रकारची मिळतात, एक पॉवरफुल असतं म्हणजे लगेचच्या लगेच मरतं औषध गवत ते, आणि दुसरं असतं ते एक दोन दिवसानंतर लागतं. पण ते एक दोन दिवसानंतर लागतं ते ह्या औषध असतं ना, तर ते गवत पूर्णपणे मरतं, मुळासकट मरतं. म्हणजे तुरंत हे म्हणजे लगेच मरणार असतं ते कसं बहुतेक मुळापासून मरत नसेल, कारण ते औषधवाले तसे सांगतात हे औषध असं असं आहे, ते तसं असं आहे. दरवर्षी आम्ही मारतो, यावर्षी थोडा उशीर झाला. जेवढं लवकर मारलं तेवढं चांगलं असतं, कारण ते गवत वाढलं आहे भरपूर, त्यामुळे ते मुलापर्यंत जायला ते लागायला थोडं हेच होईल. तरी पण बघूया, मारायला तर पाहिजेलच. तर मध्ये काही फेरी झालेली पण तसं वेळ भेटला नाही औषध वगैरे मारायला त्यावेळेस, तर आता मारूया, बघूया, दाखवूया तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. हे बघा, हे सरकारी बियाणं आहे, हलवा भात. हे भात तयार झालं आहे, लवकर पिकतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची बियाणे भेटतात ना भाताची, हे लवकर होणारा भात आहे. हे झालेलं आहे, तयार झालं आहे. काय काय भात अजून पसवतात. जे फूल आहे ना त्याला आमच्या ह्याच्या भाषेमध्ये, आमच्यामध्ये कोकणाच्या लँग्वेजमध्ये गौरीचे हात बोलतात. मग ज्यावेळेस आपली गवर वगैरे येते ना, गवर गणपती, त्यावेळेस वरती जी वरती टांगावं लागतं, वरती जे आपण हे करतो ना गौरीच्या वरती, त्यावेळेस ही गौरीच्या हात बाकीचं असं काय काय असतं ते सगळे आपल्याला हे करावं लागतं, गौरीच्या वरती डेकोरेशनमध्ये लटकावं लागतं ते. हे बघ, हे भातं अजून पसवलेले नाही आहेत. ती मागाशी दाखवली ती भातं कशी पसवली, म्हणजे ते बियाणं जरा हल हे असेल, हलवं असेल किंवा लवकर पसवणारं असेल. या भातांना अजून हे पण नाही आलं, म्हणजे आलेत पोटऱ्या फुटतात पण अजून नाही चांगलं पसवलेच नाहीत, लेट होणारा भात आहे. हे बघा, हे भातं पसवलेत, होईल म्हणजे लवकर लवकर कापायला होतील. हे बघा, हे मध्ये जे हे दिसतात ना बावली केलेले, ते रानातल्यांपासून संरक्षणासाठी, म्हणजे त्यांना वाटतं की ते माणूस उभा आहे, त्याच्यामुळे रानातल्यांच्या संरक्षणासाठी अशी बावली प्रत्येक चोंड्यामध्ये, प्रत्येक भातामध्ये उभे करतात. घराजवळच्या नाही पण घरापासून जे दूर आहेत ना त्याच्यापासून अशी उभी करतात. भातांचं संरक्षण करण्याची एक कोकणी पद्धत. हे बघा, ही भातं चांगली पसवली आहेत, मग पिक पिकायला झाली, पिकलीत, थोड्या दिवसांनी दहा पंधरा दिवसांनी कापायला होतील. हे बघा, हे जी पिवळी फुलं दिसतात ना, पिवळ्या फुलांची भाजी, त्याला कवळ्याची भाजी बोलतात. त्या ऋषीपंचमी वगैरे असते ना, त्या वेगवेगळ्या भाज्या करतात बघा, त्याच्यामध्ये ही जी पिवळ्या फुलांची भाजी बघा दिसते, ही ही भाजी या पिवळ्या फुलांची, त्याला कवळा बोलतात, कवळा. किंवा त्याला हात लावला तर लाजायला, म्हणजे ही पानं ही लाजतात अशी, हे होतात बघा, ॲटोमॅटिक हे होतात ना, हे बघा दिसतात का तुम्हाला, कोमेजतात पावनं ती आकुंचन पावतात. त्याला कवळ्याची भाजी बोलतात, टेस्टी असते. त्याच्यामध्ये भेंडा वगैरे टाकून खा, चांगली लागते भाजी ती. तर एवढी जास्त दिसणार नाही. पहिली लोकं कसं चारीला वगैरे जायचे ना, त्यावेळेस भरपूर आणायची भाजी. आता गवत सगळीकडे वाढले, त्याच्यामुळे भाजी काढायला पण त्रास होतो, गवतामध्ये दिसत नाही कवळा भाजी. हे आमची काजूची झाडं आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो. तर हे कसं आहे, जे गवत वाढलं ना काजूच्या मुदाचं गवत वगैरे आम्ही काढलं आहे, हे गवत वगैरे काढलेलं आहे. आणि बाकीचं आजूबाजूला आहे ना, आजूबाजूला वाढलेलं गवत, तर त्याच्यावर आम्ही तणनाशकची फवारणी करणार आहे. हे आहे तणनाशक आहे, विल्स विलोसाईट हे तणनाशक आहे. हे तणनाशक आहे ना, तर पर लिटरला काहीतरी सिक्स एम एल असं पर लिटर पाण्यामध्ये टाकायचं असतं, मिक्स करायचं असतं. आणि हा पंप आहे आमचा फाय लिटरवाला छोटासा, फाय लिटरमध्ये भरायचं, फाय लिटरच्या हिशोबाने हे त्याच्यामध्ये केमिकल टाकायचं, आपलं औषध टाकायचं आणि फवारणी करायची. झाडाच्या मुळाजवळ नाही करायची, कारण चुकून जर झाडांना वगैरे लागलं ना, झाडं वगैरे मरतात. मरतात म्हणजे पाने वगैरे, छोटी झाडं मरतील पण मोठी आहेत त्यांची पाने वगैरे हे होतात, खराब होतात. चला तर आपण मग ह्याच्यामध्ये हे करून फवारणी चालू करूया.